गडचिरोली येथे आठ व नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय विद्युत कर्मचारी संघटनेचे तेवीसवे राज्यव्यापी द्विवार्षिक अधिवेशन सुरू झाले. यावेळी उद्घाटन स्वतंत्र मजदूर युनियनचे राष्ट्रीय अध्यक्ष जे एस पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संघटनेचे केंद्रीय अध्यक्ष डॉक्टर संजय घोडके तसेच कार्याध्यक्ष संजय मोरे, सरचिटणीस प्रेमानंद मौर्य, मुख्य संघटक सूर्यकांत जनबंधू, विधी सल्लागार एन बी जारोंडे, सल्लागार एस के हनवते व राजू गायकवाड हे उपस्थित असून अधिवेशनात वीज कंपन्यांच्या खाजगीकरणाला विरोध, वाढते कंत्राटीकरण आणि स्मार्ट मीटरच्या मुद्द्यावर चर्चा सुरू होती. ज्येष्ठ विचारवंत व दैनिक सकाळचे माजी संपादक उत्तम कांबळे यांनी विविध सत्रांमध्ये मार्गदर्शन करतील. या अधिवेशनात राज्यभरातील वीज कर्मचारी हजारोंच्या संख्येने सहभागी झाले असून फुले आंबेडकरी विचारसरणीला बळकटी देण्याच्या उद्देशाने हे अधिवेशन महत्वाचे ठरणार आहे.